इकडे ना आता मम्मीचं चालू आहे हुक्का बटणं काजे करायचं. बटणं लावलेले मी, फक्त काजेच बाकी होते. आता आहे ना कोणते कोणते ब्लाऊजला बटणं हुक्का बाकी ते पाहून ठेवू, म्हणजे मी लावून घेते. लय मोठे नको. किती ब्लाऊज आहे याच्यामध्ये?
पाहते ना, सगळे काढते बाहेर. आठ सात असतील, सात बहुतेक, सातच. आठ तर तो आठवा मशीनवर आहे ना.
हम्म. हा वाईट का?
हम्म, तो वाईट आहे एकदमच. काजी एकदम बारीक करावं लागत माहिती, ते जर मोठं झालं ना काहीच उपयोग नाही.
हम्म.
ते बटन बाहेर म्हणजे लागणारच नाही, कारण ते वापरून वापरून लूज होऊन जात. काही काही ठिकाण लय जाड आहे,
डबल फोल्ड केलेले असं पट्टी
पट्टी फोल्ड करेल राहते ना.
त्याच्यामुळं. उद्या आपल्याला मेकअप आहे ना बेबी शॉवरचं.
हम्म. हम्म.
मी ना आता जेवण करायला बसले आणि मम्मीचं काय चालू आहे सर. मी डांगराची भाजी बनवली होती ना, आता मम्मी ना त्याची भाकर बनवती. तिकडं मम्मीचं चालू आहे. कोथिंबीर किती मोठी टाकून राहिली मम्मी.
असं असं
भाजी बा ते भाकर करताना त्याच्यात मसाला टाक थोडासा, तिखट होईल.
आहे ना, कोथिंबीरशिवाय छान नाही लागत भाकरी.
लय कोथिंबीर टाकशील ना तू. मस्त डांगराची भाजी, लोणचं.
अगं असं समजायचं कोथिंबीरचीच भाकरी आहे ग.
दुसऱ्यांदा जेवण चालू आहे माझं. किती वाजले? दोन वाजत आले असन.
हा ना, आज काहीच शिवलं नाही, ॲडमिशनला गेलो ते पार्लरच्या.
सारखं कोणी ना कोणी चालू आहे ॲडमिशन. पार्लरचे ॲडमिशन चालू आहे, शिवण क्लासचे चालू आहे. आता रक्षाबंधनचं सीझन आमचं सगळे संगत चालू आहे.
हा आपलं बघ ॲडमिशन, क्लास, रक्षाबंधन सगळं एकच होणार आहे आपलं आता.
हां. हम्म.
जाऊ दे, पण काम मजा येते कामात, कामच पाहिजे.
हम्म.
वेळ कुठं जातो कळत नाही कामात.
मम्मीने दिली इकडे मीठ, डायरेक्ट बरणी फेकून दिली. भाजी थोडी जास्त टाक, माझं जेवण झालं आणि मग मम्मी भाकरी करे.
परत जे
हा परत जेव. एखादा घास घेईन फक्त. खिडक्या काबर लावेले ग?
पाऊस आलता बाई मगाशी, दादू जेवायला बसला तेव्हा ऊन पडलं.
आता ऊन पडलं लगेच,
सगळं जुनं वाळेल होतं, वल्ल झालं, परत वाळण आता.
परत ऊन पडलं आता.
जायचं नाही संध्याकाळपर्यंत आता धुणं काढायला, वर जाईन खाली येऊन जातो.
हम्म. काय लागत आहे ग? नको लई पीठ टाकू.
मग ती वळणारच नाही येडी तू. बाजरीच्या पिठा थोडं गव्हाचं टाकावंच लागण.
बस. इकडं कांबळे वहिनी ना डास मारते.
पार्लर जायचं बीट लावा ना.
<laughs> बॅट घेऊन कस्टमर आले वाटतं.
आता नाही हो.
चिटकत काय त्याला?
अहो करंट आहे त्या तारींमध्ये.
हम्म.
लगेच मरत होती.
हा पोरगा लय उद्योग करायला बसला.
यायचं ना तेरा तारखेला.
तेराला बघू ना आता.
हां. का बरं तुमचं नाव दिलं आहे सरांना? तुम्ही हा म्हणलाय ते कस्टमरची गाडी आली.
का बरं वहिनी?
तुम्ही हा म्हणला ते नाव दिलं आहे तुमचं आता.
जर ना याला गेले नाशिकला.
का हो वहिनी?
हा.
नाही नाही, चालायचं. मी ना इकडे कस्टमरचं क्लीनअप करत होते, तर आम्ही ना क्लीनअपचे दोनशे रुपये घेतो, कारण ते डिटॅनचं आहे त्याच्यामुळे.
अर्जंट गिराईक आलं म्हणा, लगेच करून द्या म्हणल्या साडी पिको आम्हाला.
हो, पण जाऊन द्यायला आता ब- परत यावं लागेल.
मग त्या दादाला पाठवलं तर देईन.
दादा काचा येतो?
आम्ही ना आता चहा घेतोय. मम्मी चहा ठेवायला गेले आणि लगेच कस्टमर आले होते. त्याच्या मागं दोन तीन कस्टमर.
कोण आला रे?
कुठे आहे रे?
कस्टमर आहे का रे? हा.
ते पोरं सायकल खेळत्या बाहेर. कोण आहे? कस्टमर आहे का? कस्टमराचे काय असं हसत.
पुष्पा येणार होतं.
आता चाललोय मंजूरला मामाची इथं. म्हणजे ना आजीने ना पीठ दळून ठेवलंय, तर आहे ना आम्हाला पीठ आणायचंय आता. तर दादून मी जाऊन ये ना तेवढं पीठ घेऊन येतो. अक्का चालली दादाची पॅन्ट पाहायला. दादा तुझी पॅन्ट दाखव अक्काला आतील पाहिजे.
हो कशी? अरे नाही, लय खुशी आहे. काय माहिती
मग या काय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ पॅन्ट घेतले.
अजून अजून आणायची.
बाबा इकडं कुरकुरे खाते, वेपर्स. सोने तिला द्या ना बाबा एक, द्या इकडं एक द्या ना. खाते का नाही पाय.
काय घेतली होती बरं का? काय नाही खायची गोटी.
खाऊ राहिली पाय. इकडं आमचं दळण दळून ठेवलं अक्कानी. दादाला चावीस सापडत नाही, बाकी सगळं सगळं सापडत पण चावीच.
सांगायचं ना तू.
ही गोणी घेन दाद्या.
ते आणलं नाही पण मला
चलो चलो.
पाणीपुरी खायला.
नाही, ते नाही का ते रोटी तिथं फ्रेंची काय झालं ते काय ते.
हा हा, पार्सल पण भेटतं ना. हा, पार्सल बी भेटतं ना घरी आपल्याला.
हा, चाल ये मग.
त्याच्यावर नाव टाकी काय म्हणलं नाव टाकायचं.
नाही नाही, ते मशीन काढून ठेवलं ना ते खालीवर पडलं ना त्यांच्या कामात.
लय विचित्र पोर आहे, किती विचित्र पोर आहे.
लय विचित्र आहे. काय सगळी.
आम्ही आता लगेच आहे ना नवीन शेगडी लावून बघतोय. ते बोर्ड म्हणते का ग तू त्याच्यात?
ते नाही ग, दादू म्हणतो हे कुठं लक्षात माझ्या.
हा इकडून आहे ना, पण मग गॅस आपल्याला सारखं.
वाचवले दादून ग. दादूनी दोन एकशे रुपये वाचवले.
अगं पण मग गॅस कसा सारखं व्हायचा?
चल टाक बॅलन्स मग जा.
हा टाक बॅल का गं मम्मी? बोर्ड ते बोर्डच म्हणते बाई.
येईल ना इकडं.
ए च- हा, आला, आला.
त्या पदर पाय.
दाद्या माहिती तिखट भाकर पाय ना, दाद्या माहिती तिखट भाकर पाय ना.
तुझी तिखट भाकर का
अरे वा,
हा
पिठाची आहे?
पाय ना, जळाली रे.
कोणाची?
मस्त आहे ना शेगडी, कोणते पण भांडे चालते तिच्यावर.
ओके, स्वयंपाक झाले तिकडून.
खाली काही ठेवायचंय का तिच्या? का काय प्रॉब्लेम आहे? खाली ना गरम होती.
हम्म.
वायर आहे ना तिच्यापासून अशी लांबच ठेव, म्हणजे भांड्याला लागणार.
हम्म.
कुकर पण चालन का ग?
सगळं सगळे भांडे चालतील म्हणून, कारण कवर भांडे बदलायचे तिच्यावर.
भारी.
आपला कसं गॅसवर चहा उतू जातो ना ग, मग कसं कमी त्याच्यावर टाईम आहे, तेवढा टाईम लावला का बरोबर आपण जरी कस्टमर करायला गेलो ते बंद होऊन जाते ना आपोआप.
हा,
मग किती दूध जातं आपलं डायरेक्ट इथपर्यंत वगैरे येतो दुधाचा.
गेलं बघ त्याच्यामध्ये.
पॉवर बोर्ड आहे ना मग तो.
एक ते खालचंच बटन फिरवायचं, तिकडं काहीच नाही कर.
हे ऑन ऑफच आहे ना.
हा का?
हम्म, झाली ऑन.
असं ना तर लागते पाय बरं हाताला भाऊ.
हे हा.
हा ना, लांब बरं का जरा, त्यांनी त्यासाठी जाळी दिली.
नाही रे,
हे काय, हे इकडे तापती ती अशी ऑन झाली ना आता.
हम्म.
नाही, आता त्याच्यावरती ना ते हे वाढवायचं.
इथं काहीतरी असं बरं का.
तिथं काहीच नाही ये.
नाही ना, आहे काय
कमी जास्त
आत्ताशी ऑन झाली ती. हे काय झाली गरम थोडी. हे काय इथं लागते ना. हे या गोलमध्ये होती, बंद झाली ती आपोआप थोड्या चालू झाली ना.
सेन्सर तू जास्त फिरवू लागते.
हे बाई, हे चालू करायचंय, टाइम जायचंय नंतर.
तिथं काहीच करू नको रे. मम्मी, गॅसचा वास येतोय लय.
हम्म.
हम्म. तिकडून बंद कर दादू, गॅस खालून बंद कर
हा झाली बघ चालू.
सांग ना काय काय केलं.
बरं. थोडी लांब घे तिकडं मागं सरकव.
होय, ती लगेच गरम झाली.
लाल दिसतं का वरून?
बापरे, तू जास्त तिकडं वाढवलंय ना.
कर कमी कर कर.
हे टायमिंगच आहे.
हा, वरती वरती इथं बघ ये.
जते बघ कशी लाल झाली.
जबर मध्ये कॉईल आहे.
हम्म.
पाणी इतक्यात तापन आपलं.
समज मिनटं आहे बरं का हे आता.
हम्म.
समज किती, दहा सेकंद.
टायमर कुठं लावत्या?
हे बघ,
हम्म.
नाही ना, इथं कुठं ऍडजस्ट.
हे काय टायमर इथं दाबायचं टाइम व कमी जास्त करायची. कस कमी जास्त करतो काय ना आता.
आता इकडून कमी करायचं स्प- ते
थांब.
ते म्हणे आपल्याला जेवढं टेम्परेचर लागतं ना, टेम्परेचर.
टेम्परेचर नाही, टायमिंगच आहे.
का ग, ते तेच बोलले ना.
पुस्तक दिलं ना त्यांनी दादू, पुस्तक कुठे?
जेवढं प्लस करशील ना तेवढं ते वाढत, त्याचं हे वाढत जाईल, हे उष्णता.
भाऊ
मम्मीने ना शेगडीवरती डाळ शिजवली इकडं, एकदम भारी शिजली.
उतू नाही गेलं मेन म्हणजे, नाही तर सगळं गॅस भरतो आपला.
हम्म, गॅस भरून जायचा.
उतू उतू गेला का सगळा गॅस भरतो.
हम्म.
ते कमी आहे ना त्याला टेम्परेचर का.
आता मस्त डाळ भात. <laughs> बापरे, मम्मीने भुंग्याला एवढा भुंगावला ना वर.
मला गुंगावलं तिने, माझ्या डोळ्यात किती घाबरले मी, किती घाबरले, ते पडलं अंगावर पडलं असं ते.
मम्मीच्या अंगावर. मम्मी तू कसं केला झाडूचा? ए पार्लर म्हणजे जाळ आहे बरं का पार्लर मध्ये.
कुठं आहे ग?
आई मम्मी तू कसं केलं सांग ना ग.
कसं कसं
मला भीती वाटायला लागली होती. माझ्या अंगावर येत. मम्मीने असा झाडू धरला असा कशी भिंगत होती.
तो अंगावर येतो का?
हा गोल गोल, बापरे, गोल गोल भिंगली भिंगली. तिला अंधार आल्या पार्लर मध्ये वरती सर्टिफिकेट जवळ आहे आणि कोपऱ्यात एक इथं.
तुला आणावं लागेल बरं का दीदी.
दे इकडं.
नाही का बाई, सरक दे इकडे. एक तर साडेसाती लागेल आपल्याला.
इकडे इकडं इकडं इकडं, हा इकडं इकडं.
थांब, सगळेच काढते इकडं इकडं तिकडं नको करू आता सगळे.
बल्बाच्या तिथं खाली. आज काढले तर उद्या लगेच येतील बघ.
हा, लगेच तयार होते ते.
ते पी एकदा पी ओ पी झालं का आपलं एकदम मस्त वाटन.
हा ना बाई.
नको अजून आपल्या माग साडेसाती दोन हजार सत्तावीस पर्यंत सांगितलं.
ए दीदी, या इयर कलरचे बघ कसे डाग पडते या काचीला.
पण हेअर कलरचा तिकडं काय संबंध आला?
मग गंजलं का ते?
का ग मम्मी,
तुझा एक फोटो लावायचा आहे, त्याला जागा नाही सापडू राहिली.
का ग मम्मी, खरंच राहतं का ग हे साडेसाती बीडसाती?
काय माहिती बाई.
मला तर वाटतं खरं अनुभव. तिथं कोपऱ्यात जाळ आहे. तुम्ही कमेंट करून सांगा खरं राहतं का हे साडेसाती काही असतं का असं? त्यांनी काही कामं होती नाही असं तसं राहतं भरपूर.